अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच पूर्वी सेवेत रुजू कर्मचाऱ्यांना तिसऱ्या अपत्याचा नियम लागू नाही, राज्य शासनाचे स्पष्टीकरण. मुंबई महाराष्ट्र नागरी सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापन नियम दोन हजार पाच मधील तरतुदींबाबत राज्य शासनाने महत्त्वाची माहिती स्पष्ट केली आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच पूर्वी शासकीय सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना त्या तारखेनंतर तिसरे अपत्य झाल्यास त्यांना सेवेतून अनर्ह ठरवून कमी करण्याबाबत सदर अधिसूचना लागू होत नसल्याचे शासनाने स्पष्ट केले आहे. माहिती अधिकारांतर्गत खुलासा. रायगड जिल्ह्यातील पोलादपूर येथील श्री राजू तुकाराम पार्टे यांनी माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्रालयातील सामान्य प्रशासन विभागाने कार्यासन बारा हा खुलासा केला आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या अधिसूचनेनुसार दोनपेक्षा अधिक मुले असणाऱ्या उमेदवारांना शासकीय सेवेतील गट अ ते ड पदावर सरळ सेवेने नियुक्ती देण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. महत्त्वाचे मुद्दे. जुने कर्मचारी सुरक्षित. जे कर्मचारी अठ्ठावीस मार्च दोन हजार पाचच्या आधीपासूनच शासकीय सेवेत कार्यरत आहेत त्यांना या नियमांतर्गत सेवेतून काढून टाकण्याची तरतूद नाही. कारवाईबाबत स्पष्ट आदेशाचा अभाव. शासन सेवेत आल्यानंतर तिसरे अपत्य झालेल्या कर्मचाऱ्यांविरुद्ध नेमकी काय कारवाई करावी याबाबत सद्यस्थितीत विशिष्ट शासन आदेश उपलब्ध नसल्याचेही या पत्रात नमूद करण्यात आले आहे. अपिलाची सोय. या उत्तराने समाधान न झाल्यास तीस दिवसांच्या आत प्रथम अपीलीय अधिकारी, उपसचिव सेवा, सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडे अपील करण्याची सोय असल्याचे जनमाहिती अधिकारी तथा अवर सचिव दी ब मोरे यांनी पत्राद्वारे कळवले आहे. या स्पष्टीकरणामुळे दोन हजार पाच पूर्वी सेवेत आलेल्या अनेक शासकीय कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे.